S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये पाणी प्रश्न गंभीर, कुणीतरी या प्रश्नी व्हावे खंबीर, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा.
प्रश्न मिटलाच पाहिजे. आमचा पाणी प्रश्न कायमचा मिटलाच पाहिजे.
सविस्तर वृत्त असे, सातपूर मनपा परिसरातील प्रभाग क्रमांक सव्वीसमधील म्हाडा कॉलनी परिसरात भयंकर पाणी कपात होत असल्याने नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा होत नाही आणि नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मनपा आयुक्तांनी या प्रश्नी जातीने लक्ष घालून पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी महिला व नागरिकांतर्फे यावेळी करण्यात आली. तसेच जर मागणी पूर्ण झाली नाही तर आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी बोलताना दिला. मला
आम्हाला खूप पाण्याचा त्रास आहे. तीन दिवसापासून पाणीच येत नाही आहे. हे सगळे लोक आले का तोपर्यंत, साहेब लोक आले का तोपर्यंत पाणी सोडता आणि इतर वेळेस अजिबात पाणी सोडत नाही. आणि पाण्यावाल्याला बोललं तर तो आज डायरेक्ट आम्हाला अशा भाषेत बोलला का माझी बदली करून टाका, मला काय सांग, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता. डायरेक्ट असं सगळ्या महिलांना बोललं.
काय नाव काय ना काय नाव होतं त्या अधिकारी?
बेंडकुळे म्हणून.
बेंडकुळे.
हो, आणि फोन पण एकाही महिलाचं उचलत नाही, असं डायरेक्ट बोलतो तो.
काय बदली करून टाका आमची असं?
हो, तो डायरेक्ट बोलला का माझी बदली करून टाका, मी पाणीचं मला सांगायचंच नाही म्हणे, मला तुम्हाला काय करायचं ते तुम्ही तिकडे जाऊन करू शकता. हे लोक सगळे बोलवले का, बगडे भाऊ आले का, हे सगळे मोठे लोक जर आले ना तेवढं पुरतं पाणी येतं नळाला, नंतर लगेच पाणी जातं. आत्ता पण पाणी नाही आहे. आता ते आले पाच मिनटं पाणी जोरात आलं, लगेच पाणी बंद झालं. काल तर प्यायला पण पाणी नव्हतं आमच्या माडामध्ये, अजिबात पाणी येत नाही. आणि जिथं नाही आम्ही तिथं जाऊन व्हिडिओ काढून आणलाय, तिसऱ्या चौथ्या मजल्यावर पाणी जातं वरच्या साईडला, आणि इकडं खालीच्या साईडला नेहमी पाण्याचा प्रॉब्लेम. एवढ्या दोन वर्षापासून आमचा पाण्याचा प्रश्न आहे.
तुम्हाला असं वाटतं का मग मध्यमवर्गीय माणसाला आणि उच्च भ्रूवस्तीमध्ये भेदभाव केला जातो असं काही?
हो, तसंच वाटतंय आता तर, तसंच वाटतंय आम्हाला आतापर्यंत तसंच वाटतंय. अर्ध्या भागात फोर्समध्ये पाणी चौथ्या मजल्यापर्यंत पाणी जातं आणि आमच्याकडे प्यायला बेसिंगमध्ये सुद्धा पाणी येत नाही. इतका पाण्याचा प्रश्न चाललाय आमच्या इथं.
पाणी दोन महिन्यापासून जरी म्हटलं तरी चालेल, एकदम बारीक पाणी आहे. एक दिवस पाणी जोर येतं, एक दिवस पाणी बारीक येतं. आम्ही जर बोलवलं तेव्हा सोडायचं, काय करणार आहे? आता ह्या बायांना सांगितलं काय करायचं करून घ्या, असं नाही चालत ना. भांडणात हा वे वेगळाच विषय होतो ना. मग तुम्ही आम्हाला दमदाटी देतात, कर्मचारी म्हणूनच आपण हे करायचं का?
कोणी दिली दमदाटी?
आपण ते कोण पाणी सोडणार नाही ना.
नाही, ते काय बोलले, तुम्ही आमची तुम्ही सांगू शकता का बदली करू शकता बा असं?
हो तेच ना मग, असं नाही ना भाषा पाहिजे प्रत्येकाला. सोडतो आहे पाणी, कुठं काय असेल कुठं काय असेल आम्ही नीट करतो, साहेबांना सांगतो, असं त्यांनी सांगायचं ना. पाणी जोरात सोडा. पहिल्या मजल्याला जर पाणी येतं, दुसऱ्या तिसऱ्या मजल्याला काय पाणी येणार आहे? बायका कामाला त्या लहान लहान मुलं असतात, पाणी कसं भरणार आहे? हां, दिवसभर जर पाणी आहे पण बारीक पाणी, लहान लहान मुलं आहे, बायका सगळ्या कामाला जातात ना, त्यांनी काय करायचं? मुलांनी पाणी कसं भरायचं? शाळेत जायचं मुलांना पाणी भरलंच पाहिजे, मुली आहे लहान लहान शाळेच्या.
हां, कामगार वस्ती इथं काम नाही का तर पोट कसे काय भरतील ते पण? त्यांचे मुलं मुली शाळेत जाणार आहे का पाणी भरणार आहे?
ना, पाण्याचा प्रश्न हा एवढा गंभीर नव्हता. पूर्वी आमच्याकडे पाणी हे मुबलक प्रमाणात आणि चांगल्यापैकी चांगले मिळत होतं. पण आत्ता नवीन अधिकारी आणि प्रशासन एवढं म्हाडातल्या गरीब लोकांना वेठीस धरतं आहे का त्या म्हाडाला कोणी वालीच राहिलेला नाही आहे. म्हाडाचे घरं लोकांना परवडणारे म्हणून मिळतात, तर म्हाडाकडे पूर्वी चांगल्या प्रकारे लक्ष दिलं जायचं, तर आता कोणी या म्हाडाला वाली नसल्यामुळे म्हाडामध्ये हा पाणी प्रश्न इतका गंभीर स्वरूपात आहे. बाकी ठिकाणी पाणी येतं आणि म्हाडामध्येच पाणी सोडायला प्रशासनाला जाग कधी येईल हेच आम्हाला कळत नाही आहे. आणि ही जर प्रशासनाला जाग येत नसेल किंवा राऊत साहेब तुम्हाला पण एक आव्हान आहे का लवकरात लवकर म्हाडातल्या नागरिकांचा प्रश्न जर सुटला नाही तर सोमवारी शंभर टक्के आम्ही राजीव गांधी भवनावर पूर्ण म्हाडातले जे कोणी असतील, आमच्या माता भगिनी, जे आजोबा वगैरे पूर्ण जे लोक असतील मंडळी, ते आम्ही घेऊन राजीव गांधी भवनावर आम्ही शंभर टक्के आक्रोश मोर्चा आणि हंड्याचा मोर्चा घेऊन आम्ही नगरपालिकेच्या बाहेर हा बसणार आहे. त्याच्यामुळे तात्काळ आहे आमची समस्या लवकर सोडवावी आणि गोरगरिबांना वेठीस धरू नये.
याप्रसंगी म्हाडा कॉलनी परिसरातील असंख्य महिला व नागरिक यावेळी उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.